आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पाच्छापूर गावात पिण्याच्या पाण्यात मृत कुत्रा, ग्रामस्थांच्या आरोग्याशी चाललेला खेळ, अनेकांची प्रकृती बिघडली. जत तालुक्यातील पाच्छापूर गावामध्ये सरपंच व ग्रामसेवकांच्या भोंगळ कारभारामुळे ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गावाला पिण्याच्या पाण्यासाठी पुरवठा करणाऱ्या विहिरीमध्ये सात ते आठ दिवसापूर्वी कुत्रा मृत अवस्थेत आढळून आला असून त्यानंतरही ग्रामस्थांना त्याच विहिरीतून पाणी पुरवठा सुरू ठेवण्यात आला. या प्रकारामुळे अनेक ग्रामस्थांनी त्या विहिरीतील पाणी पिल्याने तब्येत बिघडल्याचे समोर आले आहे. गावात या संदर्भात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अनेकांनी पाणी पिल्यानंतर अपचन, उलट्या व अंगदुखी यासारख्या त्रासाला त्रासामुळे खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखवले आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार विहिरीतून दुर्गंधी येऊ लागल्यानंतरच ग्रामपंचायत प्रशासनाचे डोळे उघडले. त्यावेळी तपासणी केल्यावर विहिरीत मृत कुत्रा आढळून आला आणि त्यानंतर तो बाहेर काढण्यात आला. मात्र त्याआधी अनेकांनी पाणी वापरलेले होते. या गंभीर निष्काळजीपणाबद्दल ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पाण्याच्या गुणवत्तेची तपासणी न करता वाटप केल्याने ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ झाल्याचा आरोप होत आहे. गावकऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. प्रशासनाने तातडीने पाण्याची तपासणी करून योग्य ती व्यवस्था करावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी प्रशासनाकडे होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.